हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. तर सर्व ताईंचा उपवास वगैरे असेल आणि माझंसुद्धा आहे. आणि आता पूजेची तयारी चा करायची. तर अगोदर म्हटले हे काही देवाची देवघरातली भांडी वगैरे म्हणजे दिवा वगैरे काही तांबे वगैरे घासून घ्यावी स्वच्छ आणि नंतरच मग पूजा करायला बसावं. छान वाटतं सर्व अगदी चकाचक असल्यानंतर. आणि घरातलं सुद्धा काम झालेलं आहे, तुम्ही बघू शकता किचनवरचं सुद्धा मी आवरले, घरसुद्धा झाडून वगैरे पुसून सर्व व्यवस्थित असं घेतलंय. फक्त आता पूजा करायची बाकी आहे, ती सुद्धा आता करून घेते. मी कशा पद्धतीने पूजा करते ह्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर चला आता इथं मी तांबे वगैरे घेतलेत आणि छोटासा तांब्या आहे देवघरातला तो सुद्धा घासायला घेतलाय. बाकीचं काय दिवे वगैरे आहेत आणि तुम्ही बघू शकताय दिवा अजून चालू आहे. कधी मी काल संध्याकाळी म्हणजे साडेसहाला दिवा लावलेला, अजून चालू आहे. आता वाजले साडेनऊ. तर थोडीशी वाट ठेवली ना तर दिवा भरपूर वेळ म्हणजे त्यात जोपर्यंत तेल आहे ना तोपर्यंत तो चालतो. थोडीशी वाट ठेवायची, जास्त वात केली वरती की तेल लवकर संपतं आणि दिवा पण लवकर विझतो. तर तुम्ही बघू शकता आता तेल स वगैरे सगळं संपलेलं आहे. तर आता हे म्हटले हे सगळे भांडी घासेपर्यंत तो दिवासुद्धा ही होऊन जाईल आणि नंतर मग त्यालासुद्धा घासून घेते. तर चला आता पटपट असे सर्व भांडी घासून घेते. आणि आणि ही पूजा सकाळ सकाळ मांडली म्हणजे बरं वाटतं, दिवसभर घरातसुद्धा प्रसन्न वातावरण राहतं. आणि हे मार्गशीर्ष महिन्यातले चार किंवा पाच गुरुवार असेल ते कसे जातात हे सुद्धा कळत नाही आणि छान वाटतं घरात तेवढंच मस्तपैकी अशी पूजा वगैरे. आणि आपल्याला स्वामी समर्थांचा सुद्धा आज सहावा गुरुवार आहे, त्याची सुद्धा पूजा करायची आहे. तर तर चला पटपट असं आवरते, कारण पूजा मांडून मला राहिलेल्या शे सेवासुद्धा करायच्या आहेत जे घरी करते मी, आणि बाकीच्या काही मंदिरात करायच्या ते काही निवांत आहे चार वाजता. पण आता ही पूजा करून मी पटपट असं आवरून घेते. तर तुम्ही बघू शकताय झालेली आहे पूजा मांडून आणि मी एका चौरंगावर स्वामींची सुद्धा पूजा मांडलेली आहे आणि महालक्ष्मीची सुद्धा. तर माझा आज स्वामींचा सहावा गुरुवार आहे आणि महालक्ष्मी व्रताचा पहिला गुरुवार. तर तेच आता पूजा वगैरे मांडली. व्हिडिओ काय सर्व कंटिन्यू नाही केला कारण व्हिडिओ खूप मोठा होतोय आणि सर्व ताईंना तर माहीतच असेल पूजा वगैरे कशी मांडायची वगैरे. आणि मी जशी मांडते ते माझ्या पद्धतीने मी माझ्या ह्याने मांडलेले आहे. प्रत्येकाची पूजा मांडण्याची पद्धतसुद्धा वेगळी असते. तर तर तुम्हाला कशी वाटली मी आज मांडलेली Pooja नक्की कमेंट करून सांगा. आणि आता मला लक्ष्मी लक्ष महालक्ष्मीची कहाणीसुद्धा वाचायची आहे आणि जी काही स्वामींची सेवा करते मी घरी ते सुद्धा करायचे आहे. तर चला पटपट असं आवरते. आता दिवा वगैरे रांगोळीसुद्धा छोटीशी काढले, फुलंसुद्धा वाहून घेतलेत. आणि तुम्ही बघू शकताय क कलशाच्या समोर मी स्वामींना थो छोटासा जो चौरंग आहे तो माझ्याकडे तो मी ते तिथं तिथं ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती स्वामींची Pooja केलेली आहे. तर जवळून दाखवते तुम्हाला, म्हणजे तुम्हालासुद्धा दिसेल व्यवस्थित असं. तर चला आता अगरबत्ती वगैरे ओवाळून घेते आणि पटपट असं बाकीच्या सेवासुद्धा आवरून घेते. तर आता कहाणी वाचून घेते आणि ही कहाणी महालक्ष्मीची एवढी छान आहे ना, किती पण वेळा वाचा वाचूच वाटते. तर अगोदर महालक्ष्मीची कहाणी वाचून घेते आणि नंतर मग काही जप वगैरे करून घेते श्री स्वामी समर्थांचा. तर Pooja मांडताना असं झालं की मला कळतच नव्हतं मी कुठं Pooja म्हणजे स्वामींची वरती रोज मी मांडते जर गुरुवारी मंदिरात मध्ये तुम्ही पाहिलंच असेल अगोदरच्या व्हिडिओमध्ये. तर खूप वेळ विचार केला मी वरती मांडू की ह्या चौरंगावरती दोन्ही एकत्र Pooja मांडू. परत लक्षात परत विचार असा झाला की जाऊ दे एकाच चौरंगावरती Pooja मांडावे, छान पण वाटेल. तर अशा पद्धतीने मांडले. तुम्हाला कसं वाटतं ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. चला आता कहाणी वाचून घेते आणि आजचा गुरुवारचा दिवस एवढा छान जातो ना, कळतच नाही कसा गेला आणि मस्त वाटतं मंदिरातसुद्धा गेल्यानंतर, मठामध्ये गेल्यानंतर छान वाटतं. चला तर तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीने Pooja मांडलेली आहे. तर इथे एका ट्रेमध्ये पाच केळी ठेवलेत, अगरबत्तीसुद्धा तिथंच लावलेली आहे आणि आपलं स्वामीचरित्र सारामृताचा ग्रंथ आणि लक्ष्मीव्रताची कथाचं पुस्तक ते सुद्धा मी खालीच ठेवले, कारण वरती जागाच पुरेना, कारण दोन Pooja एकत्र मांडलेत. आणि इथं आपलं स्वामी समर्थांना मस्तपैकी असं चौरंगावरती Pooja केलेली आहे. पाठीमागं जो नेहमीचा कलश आहे तो ठेवलेला आहे आणि इथं एक छोटासा फोटो होता माझा माझ्याकडे महालक्ष्मी देवीचा, तो सुद्धा त्याचीसुद्धा Pooja केलेली आहे छान अशी. आणि दिवा अगरबत्ती आणि पुढे नैवेद्य दूध साखरेचा आणि पाणी. आणि एका साईडला तुम्ही बघू शकताय वटीसुद्धा मी देवीची वटीचं सामान म्हणजे ब्लाऊज पीस आणि काही बांगड्या वगैरे जे आपल्याला बाजारात भेटतात तेच आणलेले आहेत, ते सुद्धा ठेवलेलं आहे. आणि एक दोन पानाचा विड्यासुद्धा ठेवलेला आहे, त्याच्यावरती विड्याचं सामान सर्व ठेवले आणि एका साईडला अशी पत्री ठेवलेली आहे. तर अशा सिंपल आणि साधी Pooja मी मांडलेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला Pooja नक्की कमेंट करून सांगा. जर Pooja आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला माझे सर्व व्हिडिओ बघायला भेटतील. तर अशा पद्धतीने पूजा केली आणि घरात खूप छान असं वातावरण निर्माण झाले, प्रसन्न असं आणि छान वाटतं पूजा गुरुवारचं. मस्त असा दिवससुद्धा जातो. तुमचा कसा जातो ते सुद्धा कमेंट करून सांगा. तर तुम्ही म्हणसाल आता हा व्हिडिओ केव्हाचा आहे, म्हणजे ड्रेस वगैरे चेंज केलेला आहे. तर हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशीचा, जेव्हा आपण उत्तर पूजा करतो, पूजा वगैरे काढतो तेव्हाचा व्हिडिओ आहे. कारण काल काही व्हिडिओ कंटिन्यू करायला नाही जमलं, कारण खूप घाई गडबड झाली, त्यासाठी म्हटलं नाही केला कंटिन्यू. मग आज तो व्हिडिओ कंटिन्यू करते. तर आता इथं मी आता पूजा क हे करणार आहे, म्हणजे उत्तर पूजा करून घेणार आहे. तर पहिल्यांदा मी सर्व आधी हळदी कुंकू वगैरे वाहिलं, दिवा अगरबत्तीसुद्धा ओवाळली आणि आता हे सर्व फुलं अगोदर काढून घेते. जे काय काही काल वाहिलेले आहे ते सुद्धा काढून घेते. आणि कालची फुलं दुसऱ्या दिवशी ठेवायची नसतात, कारण चिलटं वगैरे बसतात आणि सुकून जाते ते शिळी फुलं होते, त्यासाठी सर्व आता फुलं काढून घेते. आणि काल लवकर मंदिरात गेली त्यामुळे व्हिडिओ काय कंटिन्यू नाही केला. म्हटलं जाऊ दे आता उद्याच तो व्हिडिओ कंटिन्यू करायला येईल. तर आता हे ग्रंथसुद्धा व्यवस्थित असे ठेवते कपड्यामध्ये बांधून. आणि तर आता व्हिडिओ जरा फास्ट करते, स्पीड वाढवते, कारण खूप मोठा व्हिडिओ होतोय आणि अपलोडिंगला लावलं ना नेट पुरत नाही, नेटच संपून जाते. त्यासाठी मग म्हटलं व्हिडिओ जरा स्पीडमध्ये करावं. तर आता हे ग्रंथसुद्धा मी ठेवला, जो आपलं स्वामी चरित्र सारामृताचा आहे, आणि हे सुद्धा ठेवलं त्याच्यामध्येच, कारण आता जर गुरुवारी आपल्याला ते दोन्हीसुद्धा हे वाचावं लागणार, त्यासाठी एकाच ठिकाणी ठेवलं, जेणेकरून पुढच्या गुरुवारीसुद्धा आपल्याला ते लगेच भेटेल. तर आता हे काल मंगळसूत्र वगैरे फोटोला घातलेलं ते आता मी तर अगोदर म्हटले ही उत्तर पूजा करून घ्यावी आणि नंतरच आपले काही रोजची पूजा आहे ते करायची आहे मंदिरातली. तर अगोदर ही सगळं मला काढल्याशिवाय काही तिथं पूजा करता येणार नाही, कारण तुम्ही पाहिलंच असेल की मंदिराच्या खाली बरोबर मी पूजा मांडलेली आहे, कारण तिथंच बरोबर वाटते आणि दिशासुद्धा तिथलीच व्यवस्थित आहे. तर ते काढल्यानंतरच मला तिथं उभा राहून पूजा करता येईल किंवा बसून करता येईल, त्यासाठी मी अगोदर म्हटले ही उत्तर पूजा करून घ्यावी, म्हणजे पूजा काढावी. तर आता हे सगळं जे आहे ना एक साईडला ते पाण्यात वगैरे सोडून द्यायचं, त्यासाठी मी एका ताटामध्ये ठेवले सर्व तांदूळ वगैरे. आणि जे काही विड्याचं सामान असतं, खारी खोबरं, ते काही मी जर गुरुवारी बदलत नाही, तेच ठेवते. आणि त्यातलं फक्त काय पान वगैरे आणि फुलं वगैरे आणि तांदूळ हेच मी विसर्जन करते, नारळ वगैरे तोच वापरते. तर अशा पद्धतीने मी दुसऱ्या दिवशी पूजा काढून घेते. आणि आता हे सगळं मला झाडून घ्यायचं आहे, रांगोळी वगैरे काढलेलं, आणि त्याच्यामध्येच मी टाकणार आहे जे विसर्जन करण्यासाठी पानं फुलं काय काढलेले आहे एका ताटामध्ये, त्यातच टाकते. म्हणजे सर्व तर झालेलं आहे हे. आणि आता देवघरातली सुद्धा पूजा करून घेते.
तर चला तर आता किचनमध्ये आलेले आहे आणि तुम्ही पाहू शकता किती पसारा झाला आहे. पण हा पसारा आवरण्याशिवाय आवरल्याशिवाय काही पर्याय नाही. अगोदर Pooja वगैरे आवरून घेतली आणि म्हटलं आता भांडी वगैरे घासावी. तर रोज रोज हेच हेच काम नको वाटतं, पण या काय करणार, करावं तर लागतंच. आणि चला आता हे सर्व किचन क्लीन करून घेते. आणि काय झालं आता इथून पुढचा व्हिडिओ मी कंटिन्यू केलता आणि मोबाईलचं स्टोरेज फुल झालं, त्यामुळे तो व्हिडिओ आपोआप डिलीट झाला आणि तो माहीतच नाही मला. एकदा व्हिडिओला असा टायपोडला कॅमेरा लावला, व्हिडिओ सॉरी मोबाईल, आणि कधी बंद झाला हेच कळलं नाही. तर जाऊ द्या म्हटलं, जेवढा व्हिडिओ शूट झाला आहे ते तुमच्याबरोबर शेअर करावा. तर इथं थोडंसं असं डेकोरेशन केलेलं आहे, जो की जे छोटंसं कपाट आहे त्याच्यावरती. आणि हे जो मी मनी प्लांट लावलेला आहे तो ते जार आहे ना, आपलं ज्यूस वगैरे ग्लास वगैरे असतं ना त्याच्यासोबत भेटत तो आहे. म्हटलं काय त्याचा उपयोग पण होत नाही इथं, तर उपयोग करून घ्यावा. तर कसं वाटतं नक्की सांगा कमेंट करून. अजून काही चेंजेस करायचेत बघूया, हळूहळू डेकोरेटचं सामान घेईल आणि करेन. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया आपण नंतरच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.